सकाळी सकाळी झाले तयार करून आंघोळी, सारवले अंगण सुंदर काढली अंगणात रांगोळी, ल्याले पैठणी पातळ घातली रेशमी चोळी. आता नीट लक्ष देऊन ऐका, नाव घ्यायची माझी पाळी. नाव घ्यायला करते सुरुवात गणपतीला स्मरून, नाव घ्यायला करते सुरुवात गणपतीला स्मरून. परिवाराची ओळख आता थोडक्यात देते करून. छोटेसे गाव आहे माझे, मळ्यात आहे बंगला, बंगल्याला पुढे आहे चार चाकाची गाडी. नवरोबाने आणली मला म्हैसूरची साडी, साडीला लावला चाप टिंबटिंब माझा बाप. दारात होती जाई टिंबटिंब माझी आई, आईने आणला खाऊ टिंबटिंब माझा भाऊ. भावाने आणली मला चेन टिंबटिंब माझी बहीण, बहिणीच्या डोळ्यात आले आसू टिंबटिंब माझी सासू. सासूला बघितले झाला मला आनंद, खूप गुणाची आहे माझी ननंद. ननंदबाई देते मला चोरून खाऊ, बहिणीसारखी आहे माझी जाऊ. जाऊबाईचा चेहरा सदा हसरा, बापासारखा आहे माझा सासरा. सासऱ्याने आणली श्री दत्ताची मूर्ती, रावांचे नाव घेऊन लाभो सुख समृद्धी आणि कीर्ती. रावांचे नाव घेऊन लाभो सुख समृद्धी आणि कीर्ती. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.